मंडळी, आयुष्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय जर आपण वेळच्या वेळी घेतले तर आपण आयुष्य सुजलाम सुफलाम करू शकतो. परंतु आयुष्यामध्ये योग्य रस्ता जर मिळाला नाही किंवा चांगले मार्गदर्शन आपल्याला मिळालं नाही तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात, अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे योग्य वेळी आयुष्याच्या वळणावर आपल्याला मार्गदर्शन करणारी व्यक्ती हवी, त्यामुळे आपण नक्कीच चांगल्या मार्गावर जाणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच अशा 5 गोष्टी बघणार आहोत ज्यामुळे तुम्हाला कधीही दवाखान्यात जावं लागणार नाही, तुमचं आयुष्य चांगलं राहणार आहे. एक म्हणजे अतिरेक. मंडळी, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करणं आपल्यासाठी हानिकारक असतं. कोणतीही गोष्ट विशिष्ट मर्यादित जर आपण ती केली तर त्याचा आपल्याला फायदा होतो, परंतु अतिरेक जर तुम्ही केला तर तुम्हाला खूप सारं मोठं नुकसान सोसावं लागतं. ते म्हणतात ना, अति तेथे माती. आपण ही म्हण बघितली असेल आणि अनेक जणांच्या आयुष्यात या म्हणीचा अनुभव आलेला आहे की अति जर केलं तर नक्की त्याची माती होणार आहे. म्हणून कुठलीही गोष्ट आपण प्रमाणात केली पाहिजे. दुसरं आहे झोप. पुरेशी झोप तुम्हाला पूर्ण ताकदीने काम करण्याची ऊर्जा देते. जर तुमची झोप झाली नाही तर शरीरातील सर्व अवयवांचे कार्य मंदावतं आणि बऱ्याच वेळा अपुरी झोप अनेक आजारांना निमंत्रण देत असते. त्यामुळे किमान 6 तास, जास्तीत जास्त 8 तास झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे. लक्षात ठेवा, त्यापेक्षा जास्त झोप जर तुम्ही घेतली तर ती देखील शरीराला हानिकारक असते. 8 तासापेक्षा जास्त झोपणाऱ्या मंडळांच्या शरीरात देखील बिघाड होण्याची शक्यता दाट असते आणि म्हणून प्रमाण, परत एकदा तोच मुद्दा येतो. तिसरा आहे आहार. मंडळी, अनेक व्यक्तींना भरपूर खाण्याची सवय असते, तर बऱ्याच व्यक्ती अशा असतात की त्या काहीच खात नाहीत. अशा दोन्ही प्रकारच्या व्यक्ती आपलं शरीर खराब करून घेतात. शरीरासाठी आवश्यक असणारे विटामिन्स, खनिज, प्रोटीन्स, मिनरल्स आपल्याला योग्य आणि संतुलित आहारातून मिळत असतात, परंतु त्याची कमतरता, अतिरेक तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम करतात आणि म्हणून आहार देखील तुम्हाला बॅलन्स ठेवायला लागणार आहे. पुढचा आहे व्यायाम. शरीर सुडौल आणि व्यवस्थित ठेवण्यासाठी नियमित व्यायामाची आवश्यकता असते. जर तुम्ही शरीररूपी यंत्राची काळजी घेतली नाही तर काळानुरूप त्याच्यामध्ये बिघाड होत जातो. त्यासाठी किमान अर्धा तास वेगवान हालचाली जसं की चालणं, धावणं, हलका व्यायाम करणं इत्यादींचा समावेश आपल्या व्यायामामध्ये झाला पाहिजे. तुमच्या शरीररूपी यंत्राला जर सर्व्हिसिंग होत नसेल तर नक्कीच त्याच्यामध्ये बिघाड होतो. जसं वय वाढत जातं तसे तसे अनेक अवयव तुमचे खराब व्हायला सुरुवात होत असते. पाचवा आहे व्यसनांपासून दूर राहा. व्यसन हे तुमच्या आयुष्याला ग्रहण लावणारी गोष्ट आहे. कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. कोणतंही व्यसन तुमचं शरीरातून पोखरून काढत असतं आणि तुम्हाला कमकुवत बनवत असतं. आपण समाजात अशी कितीतरी व्यसनाधीन माणसं बघितली असतील की ज्यांचे कुटुंब संपूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे व्यसनापासून आपण 100% दूर राहिलं पाहिजे. तेव्हा मंडळी, नक्कीच या 5 गोष्टींचा अवलंब जर आपण केला तर आयुष्यात कधीही तुम्हाला दवाखान्यात जायची गरज नाही. तुमचं आयुष्य सुजलाम सुफलाम होणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved Marathi हे फेसबुक पेज फॉलो करा. पाहत राहा. धन्यवाद.